हाय फ्रेंड्स, मी वर्षा. मी आज तुम्हाला एकदम झटपट आणि खूप सुंदर असं कमी साहित्यात बनवणार कारलं दाखवणार आहे. तर कारलं मी छान कट करून घेतलं, यातल्या बिया मी काढून घेतल्यात. बिया खूप कडक होत्या म्हणून मी काढल्यात नाही, तर एरवी मी बी काढत नाही. का मस्त कढईमध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं आणि कारलं जे कट केलेलं होतं ते टाकून घेतलं मस्तपैकी. छान असं मस्त फ्राय करून घ्यायचे आपल्याला झाकण न ठेवता. आपण जर त्याच्यावर झाकण ठेवलं तर त्या वाफेच्या पाण्याने ते आणखीन कडू लागतं, म्हणून त्यासाठी झाकण न ठेवताच आपल्याला कारलं फ्राय करायचे, म्हणजे वाफवून घ्यायचे. छान असं मस्त कारलं वाफतं आहे तोपर्यंत मी माझे मसाले तयार करते. मसाल्यात मी एक्स्ट्राचं काही घेतलेलं नाही, फक्त लसण, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही नक्कीच असं एकदा नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्त असं कारलं आपलं तयार होत आहे. असं छान असं खरपूस भाजून घ्यायचे. मी थोडंसं एक लिंबू होतं माझ्याकडे ते पिळून घेतलं. छानपैकी पुन्हा फ्राय करायला घेतले. बघ असा लालसर कलर येत चालला आहे आपल्या कारल्याला. मिरची ज्या मिरच्या टाकल्या होत्या मी कच्च्या त्या त्यासुद्धा छान तळून झाल्यात खरपूस. बघू शकता तुम्ही कारल्याचा कलर कसा झालेला आहे. मस्त खरपूस कारलं भाजून झाले. मी त्याच्यावर झाकण न ठेवताच हे कारलं वाफवलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं होतं आणि जे काही हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाण्याचं वाटण मी केलं होतं ते मी आता यात टाकून घेतले. आणि वाटणात मी पाणी बिलकुलही ॲड केलेलं नाही आहे. पाण्याचा न वापर करता मी भाजी बनवली. मस्त अशी भाजी बघू शकता तुम्ही, अशी मस्त दिसतीये. छान अशी भाजी आपली तयार झाली. या खायला. आणि आपल्या चॅनलला तसंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी मीठ अगोदर थोडंसं टाकलं होतं म्हणून मी आता थोडंसं पुन्हा वाढवलं. या खायला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.